महिलाओं के लिए अंग्रेजी सीखने का सुनहरा अवसर। Thakur English and Public Speaking, यहाँ महिलाओं के ग्रुप बैच के लिए 50% तक कंसेशन दिया जा रहा है। 9 अक्टूबर से पहले अपनी सीट बुक कराएं। संपर्क संतोष ठाकुर, 9860528940।
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
कबड्डी नंतर खो खो तही जगदंबा माध्यमिक विद्यालयाच्या मुलींचा संघ विजयी. पाडळी येथे पार पडल्या तालुकास्तरीय शालेय खो खो स्पर्धा. buldhana तालुक्यातील इर्ला येथील जगदंबा माध्यमिक विद्यालयाच्या मुलींचा संघ तालुकास्तरीय शालेय खो खो स्पर्धेत विजयी झाला आहे. 4 ऑक्टोबरला रामरक्षा इंग्लिश स्कूल पाडळी येथे मुलींचे 14, 17 व 19 वयोगटाचे खो खोचे सामने संपन्न झाले. या सामन्यात जगदंबा माध्यमिक विद्यालय इर्ला येथील 17 वर्षीय वयोगटाच्या मुलींनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये प्रेक्षकांचे आकर्षण ठरलेला सामना हा जगदंबा विद्यालय व रामरक्षा इंग्लिश स्कूलच्या संघामध्ये खेळला गेला. यामध्ये दोन्ही संघांनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले. या सामन्यात जगदंबा विद्यालयाची पूनम विष्णू जंजाळ हिने आपल्या उत्कृष्ट खेळाने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले व तालुका स्तरावर जगदंबा विद्यालयाच्या संघाने प्रथम क्रमांक मिळवला व संघाची जिल्हा स्तरावर निवड करण्यात आली. या स्पर्धेमध्ये पूनम विष्णू जंजाळ, ऋतुजा अंकुश जंजाळ, स्वाती रवींद्र जंजाळ, रिंकल दुर्गासिंग मुराडे, श्रद्धा ज्ञानेश्वर जंजाळ, ऋतुजा अनिल जंजाळ, चंचल गजानन जंजाळ, प्रांजली उत्तम चव्हाण, श्रावणी ज्ञानेश्वर वाघ, संतोषी रामेश्वर जंजाळ, वैशाली कुंडलिक शिंदे, ऋतुजा दिनकर जंजाळ या सर्व विजयी खेळाडूंचे संस्थेचे संचालक मंडळ व शाळेतील कर्मचारी तथा गावकऱ्यांच्या वतीने कौतुक करण्यात येत आहे.
नाही नाही, तुकडं तुकडं खेळ. हात वर करू राहिले. हा, उभी राह, उभी राह.
ये पोलवर, ये पोलवर. पोल लांबून सोड, पोल लांबून सोड.
हा हा, ये जाय पोलवर, जाय पोलवर.
जाय जाय, वरती जाय, वरती जाय, जाय वर, वर जाय, वर जाय.
ए, तू बाजूला जा, दोघी आहे किशोरी आहे. बाजूला जा.